मॉल्स, ग्राहक पेठ, प्रदर्शनं या कॉन्सेप्ट तुम्ही शहरांमध्ये ऐकल्या असतील, पण तुम्हाला हे माहिती आहे का की गावामध्ये सुद्धा अशी मोकळ्या मैदानातली अनेक प्रदर्शनं भरतात आणि या प्रदर्शनातून स्थानिक महिलांना मोप फायदा होतो. आता या प्रदर्शनाचा उद्देश काय आणि असं कोणत्या प्रदर्शन सध्या चर्चेत आहे? तर पुण्यातील भीमथडी मेळा किंवा जत्रा. आता या जत्रेची सुद्धा मस्त इंटरेस्टिंग स्टोरी आहे. काय आहे ती स्टोरी आणि या जत्रेचा नेमका उद्देश काय? का आहे या जत्रेची इतकी चर्चा? ही जत्रा नेमकी कधीपासून सुरू झाली? याच विषयी माहिती घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुणेकरांना ग्रामीण संस्कृतीची ओळख व्हावी म्हणून दरवर्षी भीमथडी जत्रा भरवली जाते. याही वर्षी वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान ही यात्रा भरते. यंदाच्या जत्रेत वेगवेगळ्या ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडतंय. सांग सांग भोलानाथ या गाण्यातील भोलानाथ म्हणजेच नंदी हा भीमथडी यात्रेत सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसतोय. संपूर्ण यात्रेमध्ये नंदी बैल सर्वत्र फिरतोय, त्यासोबतच लहान मोठे सर्वजण फोटो देखील काढतायत. आता नंदी बैल असो नाहीतर प्रवेशद्वारावर लावलेला साधा बैल, पण शेतकऱ्याचा मित्र असणारे हे बैल या प्रदर्शनाच्या रॉ आणि अस्सल ग्रामीण लुकची साक्ष देताना दिसतायत. ही यात्रा दरवर्षीच लक्ष वेधून घेणारी ठरते. आता दरवर्षीच म्हणजे नेमकी ही यात्रा सुरू कधी झाली आणि कोणत्या उद्देशाने सुरू झाली हे पाहणं इथे महत्वाचं ठरतंय. काय आहे या यात्रेचा इतिहास सविस्तर जाणून घेऊया. आदरणीय संस्थापक अध्यक्ष श्री शरद पवार यांनी बावीस जून एकोणीसशे एकाहत्तर रोजी ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टची स्थापना केली. तेव्हापासून ही संस्था दुर्गम भागातील कामगार वर्ग, शेतकरी, त्यांच्या कुटुंबाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी सक्रियपणे कार्यरत असल्याचं पाहायला मिळतं. आदरणीय पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी हे पुण्य कार्य चालू ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. संस्थेनं महिला सक्षमीकरणाचं समान महत्व आणि महत्व मांडलंय. शारदा महिला संघाची स्थापनाही याच संस्थेमुळे झाली. बिझनेस ओरिएंटेड सेमिनार आणि कार्यशाळा, ट्रेनिंग प्रोग्राम्स आणि बँकिंग क्षेत्राशी संबंधित विविध योजना आणि उपक्रम यासारख्या उपक्रमांद्वारे महिला सक्षमीकरणासाठी ही शाखा सातत्यानं कार्यरत आहे. सुनंदाताई पवार यांच्या नेतृत्वाखाली ए डी टी बारामतीने ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध उपक्रम राबवले. भीमथडी जत्रा ही त्यापैकीच एक आहे, ज्यामुळे महिलांना त्यांच्या कौशल्यांना बाजारपेठेत स्थान मिळवून देण्याची संधी मिळते. ट्रस्टच्या वतीनं दोन हजार पाच मध्ये सुरू केलेल्या भीमथडी यात्रेला दरवर्षी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. दरवर्षी साधारणतः लाखाच्या घरात पर्यटक आणि स्थानिक या यात्रेला भेटी देतात. याच भेटी लक्षात घेऊन या यात्रेत एक ऍडव्हान्स बदल म्हणून सहभागी बचत गटांची संख्या, उत्पादन, फूड पार्क आणि प्रदर्शन आणि प्रायोजकांची जाहिरात यासारखे बदल या ट्रस्टने केलेत. सहभागी बचत गट, अभ्यास गट आणि प्रायोजकांना लाभ व्हावा यामागचा हा उद्देश.
भीमथडी जत्रा हा एक ग्रामीण आनंदोत्सव आहे, ज्यामध्ये सांस्कृतिक प्रदर्शनं, food market, flea market, live show, pack बंद घरगुती खाद्यपदार्थ, हस्तकला, हातमाग, मांसाहारी पदार्थ आणि इतर बऱ्याच गोष्टींचा समावेश आहे. संपूर्ण ग्रामीण कार्निवलचा आनंद घेण्यासाठी हे एक स्टॉप जंक्शन आहे. आता ही यात्रा पुण्यातच का? तर भीमथडी मेळा महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि प्रतिष्ठित आणि प्रख्यात व्यक्तिमत्व आणि परंपरा असल्यामुळे पुण्यात आयोजित केला जातो. याचं कारण म्हणजे हवाई, रेल्वे आणि ई सेवा यासारख्या दळणवळणाच्या सर्व आधुनिक साधनांसह पुणे हे जागतिक शहर म्हणून ओळखलं जातं. पुणे हे सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक महत्व आणि पैलूंसाठी ओळखलं जातं. यामुळे भीमथडी यात्रा ही पुण्यामध्ये भरवली जाते. भीमथडी हा भीमा नदीच्या काठावरचा प्रांत आहे. भीमा नदीचं नाव भीमक या राजावरून पडलं. कऱ्हा नदीच्या काठावरील सुपे आणि बारामती प्रदेश भीमथडी तालुक्याचा भाग म्हणून अधिसूचित करण्यात आलाय. भीमथडीला जोर्वे राजवटीची सांस्कृतिक परंपरा आहे आणि इसवी सन चौदाशे सत्तर ते तेराशे पंच्याहत्तर या कालखंडात त्याचा एटिमॉलॉजिकल संदर्भ आहे. भीमथडीनं अनेक सम्राटांचं शासन आणि यादव, बहमियान सार्वभौम, आदिलशहा, निजाम, मुघल, शहाजीराजे यांच्या राजवटीचा साक्षीदार आहे. सोळाशे सदोतीस पासून हा प्रदेश छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचा एक भाग होता आणि नंतर त्यावर छत्रपती शाहू महाराजांनी राज्य केलं. पेशवे काळात बाबूजी नाईक, जोशी यांच्या आधिपत्याखाली बराच काळ होता. भीमथडी चिंकारा आणि पोनी या हरणांच्या प्रजातीसाठी प्रसिद्ध आहे. ऐतिहासिक संदर्भ पेशव्यांच्या वीरकृत्यांशी त्याचा संदर्भ दर्शवतात. त्या काळी गावातील बाजार नदी काठावर भरत असे, त्यामुळे भीमथडी जत्रा ही संकल्पना विकसित झाली आहे. आता या जत्रेचा मोटो काय? तर भीमथडी जत्रा जी पुण्यात दरवर्षी भरवली जाते, तिचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांचं आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरण करणं हा आहे. भीमथडी जत्रा ग्रामीण महिलांना एक बिझनेस स्टेज देते, ज्याद्वारे त्या आपल्या कौशल्यांद्वारे बनवलेली उत्पादनं जसं की हस्तकला, खाद्यपदार्थ, पारंपरिक वस्त्र इत्यादी थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवू शकतात. त्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्यास मदत होते. या जत्रेमध्ये महिलांना व्यवसायाची तंत्र, विक्रीचे कौशल्य आणि मार्केटिंगचे धडे मिळतात, ज्यामुळे त्या राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करण्यास सक्षम होतात. भीमथडी जत्रेमुळे ग्रामीण महिलांच्या उत्पादनासाठी खास बाजारपेठ निर्माण होते, तसंच ग्राहकांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळते, ज्यामुळे उत्पादन आणि ब्रँडची ओळख वाढू शकते आणि त्यामुळे त्यांचा ब्रँड हा जास्तीत जास्त ट्रस्टवर्दी होऊ शकतो.
ग्रामीण संस्कृती, परंपरा आणि खाद्यपदार्थांना प्रोत्साहन देण्यासाठी जत्रा एक महत्वाचं व्यासपीठ आहे. ही जत्रा भारताच्या आणि प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या विविधतेला अधोरेखित करते आणि परंपरागत कौशल्य जपून ठेवण्याचा प्रयत्न करते. जत्रेमध्ये सहभागी होणाऱ्या महिला उद्योजकांना मोठ्या प्रमाणावर इतर व्यावसायिकांशी, ग्राहकांशी आणि संभाव्य गुंतवणूकदारांशी नेटवर्किंग करण्याची संधी मिळते. यामुळे त्यांचा व्यवसाय वाढण्यास मदत होते. भीमथडी जत्रेची दृष्टी महिलांना सक्षम बनवून त्यांच्यात नेतृत्व कौशल्य विकसित करणं, ज्यामुळे आर्थिक वाढीत योगदान देऊ शकतात. त्यांना आत्मविश्वास आणि व्यवसायाची ओळख मिळवून देणं हे या जत्रेचं मुख्य ध्येय आहे. भीमथडी जत्रा प्लास्टिक मुक्त क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे, ज्यामुळे पर्यावरण संवर्धनास प्रोत्साहन मिळतं. जत्रेमध्ये गोंधळी, पोतराज, भारूड, पाथरवट, बुरुड, केरसोनीवाले, नंदीबैल यांसारख्या पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, ज्यामुळे महाराष्ट्राच्या विविधतेचा आनंद घेता येतो. ग्रामीण भागातील महिलांनी बनवलेल्या अस्सल खाद्यपदार्थांची चव चाखण्याची संधी मिळते, ज्यामुळे स्थानिक खाद्य संस्कृतीचा आनंद घेता येतो. महाराष्ट्राने भीमथडी यात्रेच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना सुद्धा एक एंटरप्रेन्योर होण्याची संधी दिली आहे. शहरातीलच महिला बिझनेस करू शकतात आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतात ही कॉन्सेप्ट बाजूला ठेवून या यात्रेच्या निमित्तानं ग्रामीण महिलांना सुद्धा ही संधी मिळाली आहे. पुणेकर दरवर्षी या संधीचा आणि या यात्रेचा आनंद घेतात. या यात्रेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कधी या यात्रेला भेट दिली आहे का? भेट दिली असेल तर तुमचा यात्रेचा अनुभव कसा होता? यामध्ये मॅनेजमेंट कमिटीने अजून काय बदल करायला हवेत? यामुळे खरंच ग्रामीण महिला या बिझनेस स्टेजवर येत आहेत का? याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.